भत्त्यामध्ये विभागीय स्तरावर आठशे रुपये, जिल्हा स्तरावर सहाशे रुपये आणि तालुका स्तरावर पाचशे रुपये अशी रक्कम शासनातर्फे दिली. त्या नाश्त्यामध्ये सुद्धा उसळ, पोहे, उपमा, शिरा. नमस्कार मंडळी, मी प्रशांत आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज मी एका नवीन विषयाकडे हात घालणार आहे. तो विषय म्हणजे शिक्षणाच्या संबंधित आहे. आजकाल बघतो आपण आपल्या गावामध्ये, शहरामध्ये शालेय शिक्षण व उच्च शिक्षण करण्याची ओढ अनेक विद्यार्थ्यांना असते, परंतु गावामध्ये शालेय शिक्षणानंतर उच्च शिक्षण किंवा माध्यमिक शिक्षण करण्यासाठी अपुऱ्या सुविधा असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचा ओढ हा तालुका, जिल्हा किंवा मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासारख्या मोठ्या शहरामध्ये जाण्यासाठी असतो आणि तिथे त्यांना शालेय शिक्षण किंवा उच्च शिक्षण हे घेण्याची आवड असते, परंतु ते घेत असताना त्या विद्यार्थ्यांना अनेक अडचणी येतात. म्हणजे सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे निवास व भोजनाची. त्यामध्येच आपले बाहेर राहून रूममध्ये राहणे, मेसचे जेवण करणे या चिंतेत त्यांचे पालकसुद्धा असतात. मग तोच विषय महत्त्वाचा असताना मी ती अडचण तुमची सोडवण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मंडळी, महाराष्ट्र शासनाकडून मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनातर्फे अनेक वसतिगृह चालवली जातात, जी की आदिवासी विकास विभाग, उच्च व तंत्रशिक्षण विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या अंतर्गत चालवण्यात येतात. तर त्यापैकीच त्या वसतिगृहाची प्रवेश प्रक्रिया कशी असते, त्यामध्ये मिळणाऱ्या सोयीसुविधा काय असतात आणि अन्य माहिती मी आपल्या पुढे सादर करणार आहे. सर्वप्रथम मी त्यामधील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या या वसतिगृहाबद्दल माहिती देणार आहे. त्यामध्ये सर्वांप्रथम मी त्याची प्रवेश प्रक्रिया कशी असते, त्यानंतर तिथे मिळणाऱ्या सोयीसुविधा काय असतात आणि ह्याचा विद्यार्थ्यांना कोणकोणता फायदा होतो. प्रवेश प्रक्रियेबद्दल आपल्याला सांगायचं झालं तर या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये दोन प्रकारे प्रवेश होतात, जे की मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी पंच्याऐंशी टक्के जागा या राखीव असतात आणि इतर जातीच्या विद्यार्थ्यांसाठी पंधरा टक्के जागा या राखीव असतात. त्यामध्ये सुद्धा अजून दोन वेगवेगळे प्रकार असतात, जे की व्यावसायिक म्हणजेच प्रोफेशनल, जसे की B Tech, M Tech, pharmacy, law यांचे विद्यार्थ्यांसाठी पण ही प्रवेश प्रक्रिया एक वेगळी असते आणि जे बिगर व्यावसायिक म्हणजेच नॉन प्रोफेशनल, ज्यामध्ये अकरावी, बारावी, B A, B com, B S C आणि जे शालेय शिक्षण आहे जसं की पहिली ते दहावीपर्यंत, या सर्वांचा समावेश या बिगर व्यावसायिकमध्ये होतो. आणि ह्या दोन्हीसाठी एक टप्पा म्हणजेच एक वेगळं गुणोत्तर ठेवलेलं असतं त्या त्या वसतिगृहाच्या क्षमतेनुसार. मित्रांनो, जर ह्या वसतिगृहामध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर ती प्रवेश प्रक्रिया कशी असेल? सर्वप्रथम तुम्हाला त्यासाठी काहीतरी क्रायटेरिया म्हणजेच त्याच्या रिक्वायरमेंट पूर्ण कराव्या लागतात. म्हणजे विद्यार्थ्याने नूतनच म्हणजे प्रथम वर्षामध्ये किंवा थेट द्वितीय वर्षामध्ये तो कोणत्याही वर्गात असेल तर तो प्रवेश घेतला पाहिजे, म्हणजे प्रथम व थेट द्वितीय वर्षामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या विद्यार्थ्याकडे बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा ते ॲडमिशन घेतल्यानंतर जे ॲक्नॉलेजमेंट सर्टिफिकेट किंवा कन्फर्मेशन सर्टिफिकेट मिळतं ते असलं पाहिजे. मागील वर्षीची मार्कशीट असली पाहिजे. तो उत्पन्नाचं प्रमाणपत्र प्राप्त असलेला म्हणजे आठ लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असलं पाहिजे. जातीचा दाखला, तो कोणत्या प्रवर्गातून येतो त्यासाठी जातीचा दाखला महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो विद्यार्थी मूळ त्या शहरातला नसला पाहिजे, कारण अनेक विद्यार्थी त्या शहरातले असतात परंतु त्यांना ॲडमिशन घ्यायचं असते. आपला उद्देश असा आहे की बाहेर गावच्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी किंवा त्या गावामध्ये शिक्षण नसल्यामुळे इतर गावी राहण्यासाठी ही राहण्याची निवासाची व्यवस्था ही शासनाकडून करण्यात आलेली आहे. यानंतर काय होतं तर त्यामध्ये मेरिट लिस्ट लागतं. जसं की आपण बघतो की बी टेक, एम टेक किंवा अनेक जे कॅप राऊंडनुसार जसे नंबर लागतात तसाच हा वसतिगृहामध्ये सुद्धा मेरिट लिस्ट लागतं. त्यामध्ये काय अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो आणि अनेक विद्यार्थी प्रतीक्षा यादीत म्हणजेच वेटिंग लिस्टमध्ये असतात. आणि त्यानंतर ज्या न मुलांना जो नंबर लागलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी तो ॲडमिशन घ्यायचा असते. जे मूळ कागदपत्रे त्यांनी जी त्या वेबसाईटवरती अपलोड केलेली आहे तीच कागदपत्रे तिथे आणून त्या वसतिगृहामध्ये देऊन ते सबमिट करून तिथे वसतिगृहामध्ये प्रवेश आपला कन्फर्म करायचा असतो. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर त्यामधील काही विद्यार्थ्यांनी जर ॲडमिशन घेतलं नाही तर जे वेटिंग लिस्टमध्ये म्हणजेच प्रतीक्षा यादीमध्ये जे विद्यार्थी असतात त्यांना त्या ठिकाणी संधी मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जर तुमच्याकडे प्रवेश घेताना मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे नसेल तर तुमचा प्रवेश हा मान्य करता येत नाही. मग यासाठी तुम्हाला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यानंतर आपण सोयी सुविधा काय काय असतात, यामध्ये कोणकोणत्या सुविधा मिळतात. आता ही झाली ॲडमिशन प्रोसेस. आता तिथे मिळणारा निवास आणि भोजन हे कशा प्रकारे असतं, भोजनामध्ये कोणकोणत्या गोष्टी असतात, ह्या सर्व आपण यापुढे बद्दल सांगायचं झालं तर भोजन आणि राहण्याच्या सुविधा ह्या अत्यंत महत्त्वाच्या असतात. भोजनामध्ये पाहिलं तर विद्यार्थ्यांना रोजच्या जेवणामध्ये दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये वरण भात, दोन भाज्या, पोळी, सलाड, लोणचे, पापड आणि हे सर्व पोटभर मिळतं.
त्याचप्रमाणे सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा उसळ, पोहे, उपमा, शिरा, दूध, उकडलेली अंडी, एक सफरचंद व एक ऋतुमानानुसार फळ मिळतं, जे की अत्यंत पौष्टिक असतं. आणि दर आठवड्यामधून दोन वेळा, जसं की बुधवार आणि रविवारी पाहिलं तर जे विद्यार्थी मांसाहारी आहेत त्यांना मटण आणि चिकनाची व्यवस्था असते आणि जे विद्यार्थी शाकाहारी आहेत त्यांना पनीर आणि पुलाव आणि त्याचबरोबर एक गोड पदार्थ असतो. मंडळी, जर आपण दुसऱ्या पद्धतीने बघितलं तर विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता सुद्धा मिळतो. निर्वाह भत्त्यामध्ये विभागीय स्तरावर आठशे रुपये, जिल्हा स्तरावर सहाशे रुपये आणि तालुका स्तरावर पाचशे रुपये अशी रक्कम शासनातर्फे दिली जाते. एक गोष्ट माझी राहून गेली आणि त्या भोजनामध्ये दर आठवड्यातून पन्नास ग्रॅम हे तूप सुद्धा त्या विद्यार्थ्यांना मिळतं. आणि विशेषतः मुलींना, ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांना स्वच्छता प्रसाधनासाठी शंभर रुपये हे अधिकचे दिले जातात. जर पाहिलं तर uniform, apron, drawing board, project report, छत्री, रेनकोट, जर शैक्षणिक सहल असेल किंवा कॉन्फरन्स असेल तर यासाठी एकूण मिळून दहा ते पंधरा हजार रुपये अशा प्रमाणामध्ये रक्कम शासनातर्फे दिली जाते. त्याचबरोबर जर विद्यार्थ्यांना स्टेशनरी घ्यायची असेल तर स्टेशनरीसाठी सुद्धा चार ते पाच हजार रुपये या वसतिगृहाकडून दिले जातात. त्याचबरोबर वसतिगृहामध्ये सांगायचं झालं तर भव्य असं क्रीडांगण आहे, ज्यामध्ये तुम्ही खो खो, व्हॉलीबॉल, क्रिकेट यासारखे मैदानी खेळ, कबड्डी किंवा फुटबॉल यासारखे खेळसुद्धा आपण खेळू शकतो. त्याचबरोबर इथे स्वच्छतेच्या बाबतीत एकदम स्वच्छता आहे. हाऊसकीपिंग सर्व्हिससुद्धा रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ साफ केलं जातं. त्याचबरोबर या वसतिगृहामध्ये वर्षातून एक वेळेस स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंग होते. गॅदरिंगसाठी सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा फंड शासनातर्फे या वसतिगृहाला दिला जातो. यामध्येच मनोरंजनाचा हा भाग आहे. त्याचबरोबर दर वेगवेगळ्या जयंती, पुण्यतिथी असतात, याचे कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी होत असतात. म्हणजेच ज्या सामाजिक जडणघडणीमधून हे वसतिगृह निर्माण झाले आहे त्या सर्व बाबी या ठिकाणी केल्या जातात. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांची शरीरयष्टी चांगली राहावी म्हणून जिमची सुद्धा व्यवस्था असते. त्याबरोबर चांगली स्टडी रूम, ज्यामध्ये सुसज्ज कम्प्युटर लॅबसुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामध्ये ए सीची सुद्धा व्यवस्था आहे. या सर्व गोष्टी असताना विद्यार्थ्यांना आता काळजी करण्याची काही गरज नाही. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे प्रवेश प्रक्रियेसाठी, जी शासकीय लिंक आहे, ज्या ठिकाणाहून आपल्याला, ज्या वेबसाईटवरून आपल्याला ही प्रवेश प्रक्रिया सुरू करायची आहे किंवा अर्ज भरायचा आहे, तर त्या माध्यमातून तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही भरू शकता. आणि ज्यावेळेस तुम्हाला अधिक अडचण येईल त्यावेळेस तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा आपली काय अडचण असेल ती सुद्धा टाकू शकता. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला भरपूर प्रतिसाद द्यावा हीच अपेक्षा. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.